Oh, these brothers my guys, know that they fly, know that they ride or die.
Why they wanna move like that? Why you want gone? Why you want act like that? Why you play hard? No rush, go and move dumb. Back and forth, push and shove. Make your peace and love turn to peace and gloves. Now you gotta do a run up.
आज अ, पूर्ण फॅमिली आली आमची, फक्त माझ्या घरातले नाहीत, ते तर काय कामामुळे नाही आहेत. पूर्ण फॅमिली आली आमची, पूर्ण मोठ्या पप्पा, त्याची मुलं, परत काका, दुसरा काका एक आला, अण्णा आले, सगळे सगळे म्हणजे सगळे आले. आता झोपलेलो होतो, आल्यावर एक भंकस बिंकस झाली. आता चाललंय नदीवरती पोहायला. हे पोहायला तर येत नाही आपल्याला, नदीवरती चाललंय फुल टाइमपास करत. आणि त्यांचे का पाणी पाणी पण सध्या कमी आहे ना, तर नदीवरती कपडे पण धुता येतात, पाठून येतात अर्धे जण. तो आपण चालत जाऊ पुढे. आपल्या दोन गाड्या लागलेल्या आहेत पप्पांच्या. ए बापू, बापू नाही येत आहे.
बापूला आवाज द्या ना.
हे दोन कार्टून येत आहेत बघा. अजून कोण आहे? बापू, मुन्नी, बाकीचे पुढे गेले, झोप येत आहे सकाळ. पण बरं ना, लॅपटॉप नाही, काय नाही, टेन्शन नाही. थांब दाखवतो. तर अर्धे जण गेले नदीवर, बाकीचे येतात पाठून. तर आम्ही पुढे जातोय, आम्ही पाठून जातोय, सॉरी पुढून जातोय. तर नमस्कार मित्रांनो, मी विशाल कांबळे. थांबा, गायावरचा फास काढतोय पहिला, विशाल कांबळेला फास लाग. नमस्कार मित्रांनो, मी विशाल कांबळे तुमच्यासोबत पुन्हा एकदा नवीन ब्लॉग घेऊन आलोय. आजचा ब्लॉग काढायचा म्हणजे आज आहे हळद, तर आम्हाला परत आत्याकडे जायचं आहे kharepatan. जसं तुम्ही पहिला ब्लॉग बघितला, तुम्ही आता बघाल तो. आज आहे हळद, तर आता मी जरा सगळे आले म्हणून आता नदीवरती चाललोय पोहायला. आणि कपडे पण ह्यांना धुवायचे, बापू कपडे धुणार आहे. <laughs> तर आम्ही चाललोय नदीवर, तर थोड्या वेळाने नंतरला येऊ, जेवू बिवू, नंतरला डायरेक्ट kharepatan ला जाऊ आत्याकडे. तशी पण तिकडे हळद आहे आज आणि उद्या लग्न, फुल मजा. मुन्ने फुल तयारीत, डायरेक्ट हळदीमध्ये उडी मारणार आहे. <laughs> हात बघा, हात. मेहंदी कधी काढलीस ग?
हम्म येतात पाठवून. चला भेटतो थोडं वेळ नदीवरती. लव- काढतोच आहे. हे बघ, हे बघ, हिचं बघ काय चाललंय.
ए, आमच्या फोटोला खराब करू नको.
थांब, हा. आलो नदीवरती.
मला वाटलं
काय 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 तिथं पण आंघोळ करू. इथूनच जाऊया. आले. हा काय फोटो काढायचा आहे? आले सगळे नदीवरती पोहायला. आता जरा पोहून घेतो, नंतरला भेटतो.
इथपर्यंत बांधला, तिथून तिच्या इथून बांधला, सपोर्ट दिला इकडे दगडीचा.
अरे दोन मिनिटं पण नाही हॅलो.
नाही एवढा खाली जात.
चांगले आहे.
म्हणून ताई चांगलं तिकडे जा म्हणून.
अरे इथे ये ना, इथे ये ना तू. साबण लावून दे इकडे पिळून दे.
मामीच्या डोळ्यात
काय मानला म्हणजे काय काय केलं दे ना पैसे लाव.
मामी देते.
मामी हा, मामीला लक्ष्मी हार द्यायला सांग.
हा, मामी देतली.
मावशीला मामीला लक्ष्मी हार लावायला सांग.
मामी काय देते ली?
चल ना काय.
एक मिनिट होल्ड करून दाखव. काय काय काय
बस झालं.
होय ना मग हारले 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 रे, नाही करत, नाही होत आप्पा.
चायनीज.
अरे ए ए, आप्पाला असतायत खरं खरं ते सांग. ए त्यासाठी हिंमत लागते, हिंमत. आप्पा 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 तुम्ही म्हणजे काकीला घाबरतात. हा हे म्हणजे आप्पा घाबरतात. भाई गुंगा बोला, भाई गुंगा बोला. इथे.
शी शी. अशा प्रकारे विन झालेले आहेत. हे कोण आलं रे? कोण आलं खाली?
आपण डरपोक. तू असे नाही घेतले करून काय म्हणजे विसरली.
अरो नाचणार ना? अरो नाचणार ना? हे दुसऱ्या माझ्या अण्णा, हे अण्णा. आणि आम्ही सगळ्यांची तयारी झाली. अर्धे बाईक फोर व्हीलरने येतील.
कोणती बाटली?
उघड कुठचं पाठचं उघड. बाय तुझी बॅग दे ग माका जरा एकदा दे ना, एकदा फिरूक जातं दे.
नको, असू दे.
दे ना, दे ना. असं कर ना, भावाक नाही देणार मोठ्या दादाक का गो?
हे घे.
नको नको नको, तुझी बॅग नको तुझी. चल झाले तयार. आई तू पण येते? एक नंबर. हा असा येतोय हळदीला.
एन्जॉय.
आता एस टी आली वाटतं. आता एस टी एल, आम्ही बसू गाडीत. हो हो हो, एक नंबर गॉगलवाले माणसं. गाडी येईल थोड्या वेळाने,
सोमवारी सकाळी जाऊ आणि नंतर
हळदीला पोहोचू थोड्या वेळ.
हिला पण न्यावा दाखवायला.
आरू तुझी स्ट्रॉबेरी दे ना खायला मला, स्ट्रॉबेरी तुझी.
नाही मिळून जाऊ तुम्ही मिळून बघून ये ना जरा. मी नाही तर मी तर आहेच नाही ना इथं, मी जाणार नाही.
आई.
ते कपडे घेऊन जा तू.
आता घेतलेच मी काय कपडे.
ह्या आमच्या जुळ्या,
तुला अजून ऐका ना लगेच सगळं बघायला मग घर तरी बघून, गाव तरी बघून ये कसा आहे तो.
नंतर बघू नेक्स्ट टाइम.
ह्या दोघी आणि त्या अण्णा दोन जुळे.
अरे उद्या तू
हे दोघं ट्विन्स.
हे ट्विन्स आणि दोन ट्विन्स वरती आहेत.
बघून तरी ये जाऊ.
मी नाही माझ्या.
हे मस्त गाव आहे.
काढले काढले फोटो काढले.
परत काढ मी माझं तोंड बघ, हसलं नव्हतं मी.
तुमचं हे बघ, कपाळ पूर्ण दिसतंय असं.
मग आता काय आहे, झालं
केसात फणीच नाही मारलेली मी आहे ना.
चल तू काढ.
इथं बघा इथं या रजनीकांत.
हे थांब.
हा, खरंच वाटतंय.
अण्णा एकदा फनी अशी स्टाईल मध्ये गोल गोल फिरवा.
ए तू कर रे.
असं नाही, हातातच म्हणून. मला नाही आवडत फटाकडे, मी नाही आवडत.
या या या.
आमची एकच मुलगी आहे.
हा.
तू चल माहीमला आमच्याकडे. अरे काढले.
ठीक आहे, तू आमच्याकडे ये. ठीक आहे, चालेल.
त्याच्या बघा.
काका पावलं राहणार आहे. काका बोलता मी सकाळ नेऊन सोडलं.
आता माहीमला चल, जाशील ना माहीमला? आपल्याकडे तर गाडीच गाडी, फिरत बसायचं. कॉलेज घर गाडी.
तिथं गॉगल नसते का?
मला दे ना, मला मॅचिंग आहे.
ते गॉगलवरती स्ट्रॉबेरी मला पाहिजे.
दे ना अरे.
अरे हिचा तो गॉगल बघ बाय माझे, बाप रे बाप.
मंदाकिनी बघा, मंदाकिनी.
म्हणजे पण चांगला आहे.
आतमधले डोळे, आतमधले डोळे पण नाही दिसायच्या गॉगल मधले.
पतंजली लावते हा ती.
आपा राहा उभे, राहा उभे, जाय ते.
ए जरा साईडला हो, अशी अशी इकडे ये. ए काकी जरा लेफ्ट लाव, लेफ्ट काकी, लेफ्ट लाव. अरे काय इथे ये.
हा, तिकडून येताना अशी दाखव अशी.
अशी एक पायरी खाली, एक पायरी वर.
हा, शूटिंग झाली अशी अशी. हा थांब आता, पाऊल पुढे ठेव असं.
<laughs> अशी बाय बाय करे, बाय बाय.
चालली म्हणा गावावर आली. उभी राहा.
फोटोग्राफर.
माई माझं काढ.
हिचं पण काढता.
Seat, window seat, window seat. काकी.
पुढेच बसा, पाठी बसू नका. चला.
चल ना, अरे मजा आहे, पागल आहेस तू. Thank you मास्तर. इले का सगळे इले?
हा, त्या साईडला भाऊ.
आले का सगळे? जेवढे गेले तेवढे आले ना? पोचलो पोचलो kharepatanaवर. ते खाऊ आणि जाऊ घरी. बाजार वाटत नाही होता आज. नवरी आली, नवरी काम करून करून थकली,
मग काम करू नका आता.
तिला सुट्टी आहे कामाची.
बसला घरी. आता आरामच करायला पाहिजे.
जा झोप जा. अरे तुला काय आलं? काय पाहिजे? चल चॉकलेट पाहिजे. सोनू कशाला रडते?
चांगल्या लढतात कोण?
दाखवायला पाहिजे ना, मी रडली होती म्हणून ती रडली.
आता हसेल बघा, आता फ्लॅश लाईट लावला. रडू नको.
मी रडत
पार्टी में मजा आहे, पार्टी मजा आहे. Main T V nine, T V nine, T V nine. कामं करता आत्या बोलते पार्टीचा कामं चाललं जा. तिथं पण बनवला व्हिडिओ. आपल्या ताज हॉटेलमध्ये शेफ आहेत. हो भाऊ. <laughs> झालं जेवण झालं, चालू आहे. राईस धुतला ते बाबू ते
कधीपासून म्हणजे रडू नको, बटाट्यासारखे डोळे झाले तर.
बाय.
तुझी पपईसारखी होती.
सगळ्या बहिणी बसल्यात.
छकुली कोण आहे कशा?
ती रडून आली.
दिव्या, तू कशा रडते?
मध्ये माझं कधी होणार?
दिव्या, सोनू, रडायचं नाही.
सोनला कधी आला?
स्माइल कर, स्माइल कर, स्माइल कर. अरे हसली, ए, हसली, हसली.
असं बोलून पण रडू का आता?
काय नाही, सगळ्यांना रडायला लागतं लग्नात.
मला रडूच येत नाहीये.
मुन्नी, मी दिव्याच्या लग्नात जास्त रडणार आणि तुझ्या. अगं काय नाही, आम्ही असणार. सबको जाना पडेगा, सबको जाना पडेगा.
नाही, झोपलेली आणि
मेकअप चालू आहे यांचा मस्त की. हे मुन्नीचा काय चाललंय काय माहिती. हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
झालं.
दिव्या.
दादा रड, दादा नको रडू.
दिव्या माय लाड, मेरी लाडकी रे टुडी.
दादा रुमाल नाही माझ्याकडे. दादा एक टी शर्ट डोळे पुसत पुसत नाही दादा, डोळे टी शर्ट नाही पुसत आहे, पुसत आहे.
सोनू चष्मा किया. ए सोनू, तू चष्मा सोनूचा.
मंचुरियनचा vlog.
तर आज कालची हळद बघितला तुम्ही अशी. तर आज आहे लग्न. आता सगळे नवरदेव पण आले, पोचतात सगळे. तर फोटोशूट चालू आहे, तर फोटोशूट चालू आहे बायचा, दाखवतो तुम्हाला.
हे घे, तूही घाल. आता नवरदेव तर आले तिकडे, थोड्या वेळाने आता लग्न चालू झालं असेल. चालू झालं म्हणजे आता बघितलं चालू झालं लग्न. नवरीला आम्ही आणून सोडलं आता भावांनी. थोड्या वेळाने लग्न लागेल, थोडं वाजू मग थोडं नाचू. सकाळी मस्त की उठलो आणि काहीतरी नदीवरती गेलेलो. नदीवरतून नंतरला फ्रेश झालो, बोललो जरा राऊंड मारून येऊया. मग आता फ्रेश होऊन तिकडे आलो. भेटतो थोडा वेळ तुम्हाला.
यांच्यासमोर अशी प्रतिज्ञा करते की धार्मिक, सामाजिक, वैवाहिक जीवन यांच्या नीतिनियमांचं मी कधीही उल्लंघन करणार नाही. आम्ही एकमेकांचा पती पत्नी म्हणून स्वीकार करतो हे समस्त जनात जाहीर असावे. जय भीम. अध्यक्ष धम्मेच कामेच नातेचरामी अध्यक्ष
आता हिला मला.
उन्हात कुठं
धम्मेच कामेच नातेचरामी अध्यक्ष धम्मेच कामेच नातेचरामी. तथागत भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना साक्ष ठेवून तसेच बौद्धाचार्य व उपस्थित जनसमुदाय यांच्यासमोर अशी प्रतिज्ञा करतो की धार्मिक, सामाजिक, वैवाहिक जीवन यांच्या नीतिनियमांचं मी कधीही उल्लंघन करणार नाही. आम्ही एकमेकांचा पती पत्नी म्हणून स्वीकार करतो हे समस्त जनात जाहीर असावे. जय भीम. तेजसा भवतु ते जय मंगलानि सत्य विहाय मतित चक्रवालकेतु वादा विरोध अति अंधभूतं पय्यापदीपजलितो जितवा मुनिन्दो तन्तेजसा भवतु ते जय मंगलानि नन्दो ते जय मंगलानि दुर्गाहरिच भुजगेन सुधाकुहातं बमाविसूति ज्युतिमिति पथाविधानं यारागदेन विधिना जितवा मुनिन्दो तन्तेजसा भवतु ते जय मंगलानि. शेवटची जयमंगल सांगताय. श्वेता विभूत जय मंगल पाचगाथा जो वाट कोटी नदिने सरदे वदन्ति जीवनलेख विविधानि उपाद्रवाणि मोकं सुखम् अधिमेय नरोसपैलो.
हे हे लाईट पण आली. काढले फोटो. गडबड चालू आहे, गडबड गडबड. जा वाजव हे.
Cold is my guys, know that we fly, know that they ride or die.